नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंदुत्ववादी विचारांची जोड देत रत्नागिरीत भाजपचे संघटन भक्कम करूया, संपर्क मंत्री नामदार नितेश राणे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. मिरकरवाडा मत्स्य बंदर टप्पा क्रमांक दोन प्रकल्पाची कामं गतीने पूर्ण करावीत, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचे मत्स्य विभागाला निर्देश. आणि पाडावेवाडी आयोजित तालुकास्तरीय नाट्यस्पर्धेत कढीपत्ता हे नाटक ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ देणं आणि रत्नागिरीत भाजपा पहिल्या क्रमांकाचा पक्ष बनवण्यासाठी माझ्यावर पक्षाने संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी दिली आहे. आपण सगळेजण एकत्र काम करूया आणि हिंदुत्ववादी विचारांची जोड देत संघटन भक्कम करूया, असं आवाहन रत्नागिरीमध्ये जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना राज्याचे मत्स्य व्यवसाय तथा बंदरे विकास मंत्री तथा भाजपचे संपर्क मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे.
काही दिवसा अगोदर राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीसजी आणि कार्यकारी अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये कार्यशाळा झाली. आणि मग त्या कार्यशाळामध्ये हे कळवण्यात आलं की बाबा जिथे जिथे रत्नागिरी जिल्हा, जिथे जिथे पालकमंत्री आपले नसतील तिथे तिथे संपर्क मंत्री नेमण्यात येतील. आणि मग जशी जशी नावं वाचत गेले, रत्नागिरी जिल्ह्याच्या समोर नितेश राणे हे नाव दिलं गेलं. मी ह्यासाठी मी ह्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री साहेब असो, आमचे प्रदेश अध्यक्ष साहेब असो आणि खास म्हणजे आमचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाणजींचा मी आभार मानेन की मला त्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचे आज संपर्क मंत्री म्हणून मी इथे आज तुमच्या समोर उभा आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, माझं स्वागत सत्कार केलात आणि सत्कार स्वीकारत असताना मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आज माझ्या खांद्यावर आहे. आज आपल्या जसे राजेशजीने उल्लेख केला की ह्या जिल्ह्याचे खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत, कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब झालेले आहेत पक्षाचे आणि आता संपर्क मंत्री म्हणून मी आहे. आणि मी संपर्क मंत्री नेमकं कोणाचा आहे? भारतीय जनता पक्षाचा आहे, फुल स्टॉप. बाकी अजून कोणाचाच नाही. मला अजून कोणाशी काही लेणं देणं नाही. माझ्या संपर्क मंत्री म्हणून माझी जबाबदारी एवढीच आहे की या भारतीय जनता पक्षाचा आमचा कार्यकर्ता त्याला पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, पक्षाला ताकद देण्याच्या दृष्टिकोनातून आणि सरकारमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाचं पण कार्यकर्त्याचं वजन आहे हे वेळोवेळी त्याला दाखवण्यासाठी हे संपर्क मंत्री पद दिलं गेलेलं आहे.
रत्नागिरीच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी भाजपने दिल्यानंतर नामदार नितेश राणे यांचा रत्नागिरीत पहिला संपर्क मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे, ज्येष्ठ नेते बाबा परुळेकर, माजी नगराध्यक्ष अशोक मयेकर, मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी आणि महिला आघाडी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी प्रास्ताविक केलं.
लाखाचं मताधिक्य जर सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिलं नसतं तर दुर्दैवानं आम्हाला नको तो दिवस बघायला मिळाला असता.
परंतु सिंधुदुर्गवासियांचे मनापासून या ठिकाणी आभार मानीन की त्यांनी ह्या विजयामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं. कारण ती निवडणूक एवढी कठीण झाली होती की संविधानाबद्दल असलेला अपप्रचार चालू होता, मुस्लिम समाजानं अपप्रचारमध्ये सहभागी झाले होते. अशा वेळी उमेदवार निवडून येताना कठीण होतं, परंतु राणे साहेबांसारखाच उमेदवार होता म्हणूनच तो निवडून आला, एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्याच्याकरता चव्हाण साहेब असतील, नितेश साहेब असतील, निलेश साहेब असतील, या सर्वांनीच मेहनत घेतली, सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं आणि आपल्याला तो विजय संपादन झाला. पंचेचाळीस वर्षानंतर साहेब या जिल्ह्यामध्ये कमळ फुललं राणे साहेबांच्या रूपानं आणि तो क्षण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सुखावह होता. आणि त्याच्यानंतर गेले सहा महिने जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा अन्य कार्य कुठले कार्यालय असतील, आम्हाला निश्चितपणे कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक मिळायला लागली एवढं मात्र नक्की आहे. तो दरारा हा राणे साहेबांचा आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये निश्चितपणे बळ मिळालं एवढं मात्र जिल्हाध्यक्ष म्हणून मी ठामपणे सांगू शकतो.
दरम्यान आता पक्ष तुमच्या पाठीशी सक्षमपणे उभा आहे, त्याला हिंदुत्ववादी विचारांची जोड द्या. मी हिंदुत्ववादी आहे, हिंदू समाज माझ्यासाठी केंद्रबिंदू आहे, त्यामुळे पक्षाचं काम करताना हिंदू समाजाला सर्व संरक्षण देणं हेही माझं काम असल्याचं मत नामदार नितेश राणे यांनी व्यक्त केलं.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची कामं या कलेक्टर आणि पोलीस स्टेशनमध्ये झाली पाहिजे हे बघण्यासाठी मला इथे ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. यापुढे त्याला मान सन्मान देणं, त्यांची कामं करणं आणि पोलीस खातं आणि अन्य खातं म्हणून कुठल्याही पद्धतीचा अन्याय अगर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर झाला तर दुसऱ्या तासाला नितेश राणे रत्नागिरीमध्ये असेल हे सांगून आलेलो आहे, सांगून आलेलो आहे. म्हणून आपण इकडे तिकडे न विचार न करता मी माझ्या इकडे उपस्थित असलेल्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगेन, तुम्ही आता ताकदीने काम करायला सुरुवात करा. आपल्याला पाहिजे ते पक्षांनी देत चाललेलं आहे, तुम्ही बघा. आपल्याला जसं राजेशजीने आणि केदारजींनी बोलले, आपल्या विचाराचे खासदार दिलेले आहेत तेवढ्या वर्षानंतर. आता तुम्हाला संपर्क मंत्री पण दिलं, म्हणजे पक्षाचं नेतृत्व हे तुमच्याबद्दल किती विचार करता याचा अनुभव तुम्हीच घ्या. तुम्हाला एकटं सोडत नाही आहे, तुम्हाला जे जे जिथे जिथे ताकद द्यायला पाहिजे तिथे तिथे पक्षाचं नेतृत्व तुमच्या मागे ताकद उभं करताय. तुमच्याकडून साधी फक्त एवढी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाला तुम्ही तळागाळात प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं हे तुमची मूळ भूमिका आहे, ही तुमची मूळ भूमिका आहे. आणि हिंदुत्व ह्याला याच्याबरोबर तडजोड होता कामा नये. राजेशजी, राजेशजी, मी आपल्याला सांगेन, मी हिंदुत्ववादी आहे, मी इकडे तिकडे बघत नाही. तुम्ही जे काय बोललं ते काय मला पटलेलं नाही. मी केदारजींनी बोल केदारजींना सांगितलं, हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, माझं मत नाही बाबा, मला जोडू नका. हिंदू समाज हा माझा केंद्रबिंदू आहे आणि काम करत असताना तेच केंद्रबिंदू असणार, तेच केंद्रबिंदू आहे. आणि त्यांच्याकडे वाकड्या नजरांनी बघणारे जे कोण असतील, जे काही जिहादी मानसिकतेचे असतील, मी काय त्यांना सोडणार नाही, तिथेच राहतील. हिंदू हिंदुत्वादी विचाराचे जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना हेही सांगेन की पक्षाचं काम करत असताना इथे हिंदुत्वाचं आणि हिंदू समाजाचं पण काम आणि त्यांच्या त्यांना संरक्षण देणं हे पण सरकारचा मंत्री म्हणून माझी इकडे जबाबदारी आहे. म्हणून त्याही गोष्टी तुम्ही आता गाडी दुसऱ्याने चौथ्या गिअरवर टाका, मी गाडीत बसलेलो आहे, काही चिंता करू नका, चिंता करू नका.
नामदार नितेश राणे यांनी येणारा काळ हा शतप्रतिशत भाजपचा असून आपल्याला स्वतःच्या ताकदीनं उभं राहायचं असल्यानं कार्यकर्त्यांनी आता कामाला लागा असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.
आता ह्या कुबड्या बिबड्या हे ते सगळं आता हळूहळू हळूहळू फेकून टाकायचं. आता स्वतःच्या ताकदीने उभं राहायचं, स्वतःच्या ताकदीने. आपल्याला जे जे काय आपल्याबरोबर तुम्ही खूप सोसलाय वर्षानुवर्ष, ऐकायचो मी कधी सिंधुदुर्गापासून, निलेशजींकडून ऐकायचो, वृत्तपत्रामध्ये बसायचो, असा संघर्ष असा संघर्ष, एवढीच निधी दिली, जिल्हा नियोजनमध्ये काही स्थान दिलं नाही, निधी वाटपामध्ये दिलं नाही. आता हळूहळू हळू राणे साहेबांनी खासदार म्हणून बदल आणायला सुरू केलाय, त्याचा अजून त्याला जोर मी संपर्क मंत्री म्हणून लावतो, जेणेकरून उद्या भाजपच्या कार्यालयामध्ये आले पाहिजे. जरा थोडी निधी द्या थोडी विचारायसाठी, आता कोण आले पाहिजे हे तुम्ही समजून घ्या, टिंब टिंब टिंब. अशी परिस्थिती निर्माण करायची आणि मी विना निर्माण आम्ही निर्माण करून तुम्हाला दाखवू. काही चिंता करू नका, भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान आहे, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री आहे आणि भारतीय जनता पक्षाचा तुमचा संपर्क मंत्री आहे, हे नजरेसमोर ठेवून आता तुम्ही कामाला लागा, कामाला लागा. माझा नाही रे बाबा, पक्षाचा ठेवा. आपण पक्ष म्हणून इथे आहोत आणि पक्ष म्हणून आपण अगर ताकदीने तर वाढलो आणि म्हणून कुठल्याही बाबतीमध्ये तुम्हाला आता काही कमी पडणार नाही. पोलीस स्टेशन असो किंवा अन्य महसूलच्या कुठल्या यंत्रणेमध्ये असो, कुठला अधिकारी जास्त त्रास करत असेल तर नाव द्या, बदलून आणतो त्याला, दुसरा बसू तिकडे, काय हरकत नाही.
कोण तहसीलदार जास्त थांबवत असेल, पोलीस पी आय कोण फोन उचलत नसेल, बदलीची ऑर्डर पाठवू त्याच्या व्हॉट्सअपवर. काय चिंता करू नका, काय चिंता करू नका. आपण इकडे तिकडे बघणारे लोक नाही, नाही. म्हणून आपला कारभार सरळ स्पष्ट आहे. आम्ही ज्यासाठी आहोत त्यासाठी आहे. मी माझ्या इथे काम करण्यासाठी आणि विकास करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी मला ही जबाबदारी दिली आहे आणि मी ह्या पुढे तेवढंच करणार, बाकी अजून कुठलाच विषय नाही. आणि कोण काय माझ्यावर तर दबाव टाकण्याचा विषयच राहत नाही, विषयच राहत.
यावेळी उबाठातील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. आणि आता पाहूया भाजपा संपर्क मंत्री नितेश राणे यांनी आपल्या मनोगतात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसमोर चौफेर पद्धतीने केलेली फटकेबाजी.
कुठलाही लव जिहाद विवाद कुठलाही विषय असतील, मी बसलोय आता, मलाही बघायचं आहे. मी बघत होतो की कसे अधिकार भेटतात रत्नागिरीला. मला फार खटकलं जेव्हा आमच्या संघाच्या संचलनावर जेव्हा काही ते काही घटना घडली ना, मला ते दिवस फार खटकला. मी आजपर्यंत विसरलेलो नाही. आणि जोपर्यंत त्या समोरच्या वाल्यांना मी परत परत त्यांची आठवण करून देणार नाही ना, तोपर्यंत मी गप्प पण बसणार नाही, हेही तुम्हाला इथे सांगतो.
हेही सांग, शिक्षा भेटेल पण ती कशी भेटेल, कधी भेटेल ते आता आम्ही ठरवू, आम्ही ठरवू. फक्त ह्या पद्धतीचं काम पक्ष इथे वाढला पाहिजे, पक्षात ताकदीने वाढला पाहिजे. आम्ही लोक बसतोय ना इथे, काही गोष्टीची कमी पडणार नाही, कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तुम्ही ग्राम विकास, महसूल, जे जे खातं तुम्ही आज, तुम्ही फक्त जिल्हाध्यक्षांना सांगेन, तालुका अध्यक्षांना सांगेन, आमच्या बूथ अध्यक्षांना सांगेन, तुम्ही ती निवेदनं माझ्यापर्यंत पोहोचण्याचा आपण एक व्यवस्थित पद्धतीने आराखडा तयार करू. आठवड्यातून दहा दिवसामध्ये, आता मी सिंधुदुर्गात तर येतो, तुमच्या रत्नागिरीमध्ये पण आठवड्यातून एक दिवस मी तुमच्या बरोबर असणार आहे. पक्षाच्या पक्षात एक दिवस साठेंकडे असणार, एक दिवस सावंतांकडे असतात. ते आता कसं टॉस उडवतात ते त्यांच्यावर आहे. आणि कार्यालयामध्ये बसणार आणि कार्यालयामध्ये बसून तुमची जी निवेदनं आहेत तुम्ही माझ्याकडे आणून द्यायची. मी तुम्हाला शब्द देतो, मंत्रालयातून ती सगळी कामं तुमच्याकडून करून देण्याची जबाबदारी माझी आहे. आता मंत्रालयामध्ये तुम्ही जसं जाल इकडे तिकडे बघू नका, डायरेक्ट नितेश राणेच्या कॅबिनमध्ये यायचं आणि बसायचं आणि कामं करून घ्यायची. सांगायचं नितेशजी ही निवेदनं तुम्हाला दिलेली, हे काय झालं, ह्याची अशी अशी निधी आपल्याला भेटली पाहिजे. आता जिल्हा नियोजन असेल, ज्या ज्या समित्या बनतील, मग एससीओचं आमचं का आमचे बावनकुळे साहेब आता यादी काढतायत, सगळ्यामध्ये आपण मागत बसायचं नाही, आपला अधिकार त्या त्या यादीमध्ये असेल आणि आपली लोक जिल्हा नियोजनमध्ये पण दिसतील आणि एससीओ मध्ये पण मोठ्या प्रमाणात आकडा दिसेल. जबाबदारी आता आमची सगळ्यांची आहे, म्हणून त्याची तुम्ही बिलकुल चिंता करू नका. आता एकदम आरामात आपलं पक्षाचं काम, कारण का सभासद नोंदणी संदर्भात आमच्या दोन्ही जिल्हाध्यक्षांनी उल्लेख केला. ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये काम करताय, तुमच्या घरामध्ये खरंच कौतुक करायला पाहिजे. राजेशजी बरोबर बोलले, कारण काही नसताना तुम्ही लढा देताय, पण आता तुम्ही पक्षाचं जोमाने कसं काम करता येईल, तळागाळात पक्षाला अजून मजबूतीने कसं घेऊन जाता येईल, सभासद नोंदणीसाठी जी जी ताकद तुम्हाला लागेल ती ताकद उभी करण्यासाठी मी तुमच्या बरोबर उभा राहील, एवढा विश्वास तुम्हाला मी देतो. म्हणून फक्त एका भागात न बसता राजेशजी, साठेजी, मी तुम्हाला सांगेन, आपण चला जिल्हा परिषद निहाय दौरे काढू, शहरामध्ये दौरे काढू, त्या त्या जिल्हा परिषदमध्ये जाऊ, लोकांना विश्वास देऊ, लोकांची काय असेल ते कामं करून देऊ. ज्या ज्या मंत्रालयाकडे त्यांची कामं असतील, जे जी काही निधीची अपेक्षा असेल, आपल्या भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे जे सरपंच आहेत साठेजी आणि सावंतजी, त्यांची यादी तयार करा. त्यांची पहिलं ते एक सरपंचांची असा एक मेळावा घेऊ दोन्ही तुमच्या जिल्ह्यात.
रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे येथील श्री माघी गणेशोत्सव मंडळ पाडावेवाडी आयोजित तालुकास्तरीय दोन अंकी नाट्यस्पर्धेत कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघाने सादर केलेल्या कढीपत्ता या नाटकानं प्रथम क्रमांकाचा मान पटकावताना वैयक्तिक सहा पारितोषिकही प्राप्त केली आहेत.
हा तुझा शेवटचा घास ना, आमची कसरत असायची काय रमा?
हो ना.
आई आई, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, शेवटचं घास, शेवटचं घास आहे.
अरे
घे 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 घे, संपा. आई बाबा आलोच आम्ही.
हो, मजा आहे का माणसाची? हा?
अहो, तुम्ही तरी सांगा याला. हल्ली हा रोज मला भरवू लागलाय. हा बालिशपणा नाही वाटत का?
हा बालिशपणा तू देखील केला होतास, त्याला तू प्रेम म्हणायची. हे प्रेम आहे. आता तू जेवल्याशिवाय तो पानावर देखील बसत नाही.
बाबा जेवायला येताय ना?
हो, हा, पानाची आठवण झाली, पानं वाढली. चला.
बाबा फ्रूट सलाड.
अरे वा, फ्रूट सलाड, मजा आहे.
आई घे, आई घे घे, नाही म्हणायचं नाही, घे.
अरे अरे आता माझी काळजी पुरे.
हम्म.
आता तुला परीची काळजी घ्यायला हवी.
ये ना बेटा.
परी घे बाळा.
कारण आता लवकरच आम्ही आजी आजोबा आणि तुम्ही आई बाबा होणार आहात.
अरे
आई, जरा आत येतेस का? अगं बरं झालं तूच आलीस. काम कर ना, माझा ट्रायपॉड स्टँड घेऊन येतेस का? होय. परी, स्वानंद, या दोघं इथे.
हा चल, आम्ही पण यायचंय.
अहो तुम्ही पण या. हा. नमस्कार, मी रमा माधव. तुम्ही सतत माझ्या कुटुंबाची विचारणा करत असता. आज मी तुम्हाला माझ्या कुटुंबाची ओळख करून देते. सर्वात आधी माझा मुलगा स्वानंद, ही माझी सून परी, नमस्कार.
नमस्कार.
ही माझी मुलगी आरवी, आणि हे माझ्या पाठीशी सतत खंबीरपणे उभे राहणारे.
नमस्कार.
या स्पर्धेत मीतरबुवा अर्धा शहाणा, नूतन बालमित्र बोरकर संगीत नाट्य मंडळ वरवडे या नाटकाने द्वितीय आणि गंध निशिगंधाचा जुगाई देवी आणि सुयोग कलामंच गावडे आंबेरे यांना उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झाला. मिरजोळे पाडावेवाडी येथील रंगमंचावर ही तालुकास्तरीय नाट्यस्पर्धा पार पडली. एकाहून एक सरस आणि दर्जेदार नाटकांचा सहभाग आणि त्यातील बहारदार अभिनयाने रसिकवर्गाला सांस्कृतिक मेजवानी लाभली. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रविवारी रात्री पार पडला.
तुकडा काळजाचा तो मुखडा गोड परीचा तो, तळहाताचा पाळणा मी करते तुला आई. नीज सानुले झोप गोडुले सोजविते आई. चिऊ काऊ करते गाई, चिऊ काऊ करते गाई, तो निजवाळा जो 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 रे बाळा जो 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 जो.
स्वतःच घोड्यावर बसून दौडत निघालोय की काय असंच वाटायचं.
क्या बात है, क्या बात है. हम्म, आम्हाला असाच माणूस हवा होता.
हो.
हम्म, चित्रे, इथल्या वातावरणाशी समरस होणं तुम्हाला सहज जमून जाईल.
हो, प्रश्नच नाही. अहो, या वाड्यात पाऊल टाकल्याबरोबर मी प्रथम शनिवार वाड्यात आलो की काय असंच वाटलं मला.
हा.
हा, मुंबईत पार्ल्यात असं एखादं घर असेल हे मला सांगून सुद्धा खरं वाटलं नसतं.
हा.
चित्रे, हे सगळं सेटिंग मुद्दामून तयार करून घेतलंय.
काय?
आणि त्यासाठी दहा पन्नास हजार रुपये खर्च केलेत आम्ही.
काय म्हणताय काय?
मग.
मी तर.
बाबा, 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 बाहेर साहेबाला नाही हे तू गरज नाही मला.
पाणी घेऊन ये जा. हे थांब, थांब, थांब राजा, थांब.
बाई साहेब, कोणाची गरज नाही मला.
पाणी लवकर. ए बाळा, असं काय करतोस? डोळे उघड.
तुमच्या अतिमायेच्या सवाला.
रत्नागिरी जिल्ह्यात मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्प रोजगार निर्मिती वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार असून प्रकल्प पूर्ण झाल्यावर मासेमारीसाठी पायाभूत सोयी सुविधांचा विकास होऊन मत्स्य उत्पादन वाढणार आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं काम विहित कालावधीत गतीने पूर्ण करण्यात यावं असे निर्देश मत्स्य व्यवसाय बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिले आहेत. मंत्रालयात आयोजित बैठकीत मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पाचा आढावा मंत्री राणे यांनी घेतला. बैठकीला मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, सह आयुक्त महेश देवरे, मिरकरवाडा प्रकल्पाचे मत्स्य विकास अधिकारी श्रीमती अक्षया मयेकर, मत्स्य व्यवसाय विभागाचे कोकण प्रादेशिक उपायुक्त नागनाथ भादुले आदी उपस्थित होते.
या प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक दोन मधील कामांचा प्राधान्यक्रम ठरवण्याच्या सूचना देत मंत्री राणे म्हणाले, प्रकल्पांतर्गत संरक्षक भिंतींचं काम हाती घेण्यात यावं. निविदा स्तरावरील कामं कशा प्रकारे लवकर सुरू होतील याबाबत नियोजन करावं. पावसाळ्यापूर्वी प्रकल्पाची कामं पूर्ण झाली पाहिजेत. कुठल्याही परिस्थितीत विलंब होता कामा नये. पावसाळ्यात कामं करता येणार नाहीत, त्यामुळे सूक्ष्म नियोजन करून कामे सुरू करावीत. या कामांना आवश्यक असणाऱ्या परवानग्यांसाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात यावा. परवानग्या मिळवण्याची कार्यवाही पुढील पंधरा दिवसात पूर्ण करावी. मिरकरवाडा मत्स्यबंदर प्रकल्पातील टप्पा दोन मधील पश्चिमेकडील लाटरोधक भिंतीची लांबी वाढवणं, उत्तरेकडे लाटरोधक भिंत बांधणं, नौकानयन मार्गातील गाळ काढणं, भराव आणि सपाटीकरण, लिलावगृह, जाळी विणण्यासाठी दोन शेड, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, मच्छीमारांसाठी दोन निवारा शेड बांधणं, पूर्वेकडील ब्रेक वॉटर निष्कासित करणं, अस्तित्वातील धक्का आणि जेट्टी दुरुस्ती कामं प्रस्तावित आहेत. टप्पा दोन अंतर्गत एकूण बावीस कामं असून त्यातील तीन कामं पूर्ण झाली आहेत, अशी माहिती बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. रत्नागिरीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह येथे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत चित्रकारांनी मोठ्या संख्येने आणि उत्साहाने सहभाग घेतला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. हिंदुत्ववादी विचारांची जोड देत रत्नागिरीत भाजपचे संघटन भक्कम करूया, संपर्क मंत्री नामदार नितेश राणे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन.
मिरकरवाडा मत्स्य बंदर टप्पा क्रमांक दोन प्रकल्पाची कामं गतीने पूर्ण करावीत, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचे मत्स्य विभागाला निर्देश. आणि पाडावेवाडी आयोजित तालुकास्तरीय नाट्यस्पर्धेत कढीपत्ता हे नाटक ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.